हॅलो, नमस्कार. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी आज तुम्हाला अशा मुलीची स्टोरी सांगणार आहे, तिचं संघर्ष ऐकून अक्षरशः तुम्हीसुद्धा भावनिक व्हाल. तर पूर्णपणे ही स्टोरी ऐका, कहाणी ऐका. तिच्या आयुष्यात येणारे प्रसंग, तिने कसं कसं त्या सामोरे गेली आणि सक्सेस झाली, मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की ऐका, याच्याने तुम्हाला पण प्रेरणा भेटेल. एक रुपा नावाची मुलगी होती. घरात आणि गावात सगळे तिला रुपाबाई असे म्हणायचे. अजून तेराव्या वर्षीचीच होती. खेळण्यात गुंग होती. पप्पांबरोबर हरभऱ्याची शेंगे, हरभरे, भुईमुगाच्या शेंगा वेचायला जायची. पण एक रात्र तिला साडी नेसायला लावली आणि लावली गेली आणि गळ्यात मंगळसूत्र पडलं. तू आता सासरी जाणार आहेस, तिथे तुझं खरं आयुष्य सुरू होणार, असं तिला तिच्या घरातल्यांनी, कुटुंबियांनी सांगण्यात आलं. मग रुपाचं लग्न होऊन रुपा आपल्या सासरी गेली. सासरवाडीत काय झालं? सासूबाई नेहमी ओरडायच्या, राजघराण्यात आली आहेस, राणीसारखं वाग. पण कोणीही विचारलं नाही, तुझं बालपण कुठे गेलं गं रुपा, असं तिला कोणीही विचारलं नाही. सारखं तिच्यावर आरडाओरडा करणं, तू मोठ्या घरात आली आहेस, व्यवस्थित राहा, कसं वागायचं कसं नाही, ह्या गोष्टी तिला सांगण्यात आल्या. आणि रुपा अतिशय बालिश होती. चौदा वर्षे तिला काहीही समजायचं नाही. ती रडायला लागली आणि खूप घाबरायला लागली. ती काही कुणाला बोलू पण शकत नव्हती. ती अजून शाळेची वही घेऊनच लिहायचे स्वप्न बघत होती. बघा, चौदाव्या वर्षी मुलीला काय समजतं? ती आपल्या शाळेची वही काढून ती आपल्या पुस्तकांचं स्वप्न बघत होती. पण गंमत अशी झाली, लग्नानंतर तिच्या सासूबाईंनी तिच्या हातात पोळपाट आणि लाटणंच दिलं. आणि रोज रोजच ते तिला स्वयंपाक करणं, सासूची बोलणं खाणं, घरातल्यांचं पूर्ण वातावरण बघणं. मग एक दिवशी रुपा सासरच्या देवघरात बसून ती स्वतःलाच तिने विचारलं, माझं आयुष्य असंच जाणार आहे का? बघा, एक छोटीशी मुलगी, तिने देवघरात जाऊन विचारलं, माझं आयुष्य हेच आहे का देवा? माझं आयुष्य असंच जाणार आहे का? पण रुपाला अभ्यासाचा खूप छंद होता. ती रात्रीच्या वेळेस लपून असा अभ्यास करायला तिने सुरुवात केली. जुन्या पुस्तकातून ती शिकली. एका गावात स्वयंसेवी संस्था आली, तिथं तिने जाऊन शिलाई शिकली. आणि रुपा पुढे जाऊन अगदी आनंदाने शिलाई काम करून गावातले बायकांचे ब्लाऊज वगैरे शिवायला लागली, पंजाबी ड्रेस शिवायला लागली. मग रुपाने हळूहळू तिने तिच्याच आजूबाजूच्या गल्लीतल्या बायकांना काम देणं सुरू केलं. त्यातून तिने पुढे जाऊन एक छोटासा व्यवसाय केंद्र सुरू केला.
व गरीब मुलींना तिने शिलाई क्लासेस तिच्यापासून मोफत दिले. ती त्यांना शिकवा शिकवण्यात आले. पोरींना ती ती पोरींचे क्लास घेऊन ती मुलींना शिकवत होती आणि व मुलींनाही तिच्याकडून प्रेरणा मिळत होत्या की आपण जिद्दीने लढायचं आणि को कोणता तरी छोटा मोठा शिक्षण करून व्यवसाय करायचा, आपल्या पायावर उभं राहायचं. तिने आपल्या गावातल्या मुलींना सांगितले, लग्न हे शेवट नाही आहे पण सुरुवात आहे. हळूहळू स्वतःसाठी आपल्याला तयार व्हायचं आहे आणि एक छोटासा आपला व्यवसाय सुरू करायचा आहे. आपल्या पायावर उभं राहून आपल्याला कोणाचीही अपेक्षा न करता स्वतः जिद्दीने पुढे जायचं आहे. आणि ती मुलींना हे शिक्षण देत राहिली आणि पुढे आपली प्रगती करत राहिली. तर या माझ्या छोट्याशा स्टोरीमधून मी रुपाची कहाणी तुमच्यासमोर मांडली आहे. त्यामुळे घरात बसून काहीही होत नाही, आपल्याला जिद्दीने पुढे सरकावं लागतं, हिंमत मिळवायची असते. आणि लहान वयातच लग्न म्हणजे एक आयुष्य संपून जाणं असं असतं. पण रुपा हारली नाही, तर त्या मुलींना देखील तिने साथ दिला आणि नवीन जगाची तिने निर्मिती केली. व आजकालही मी असं सांगू शकते की मुली सासरी आल्यावर त्यांना मागे ओढू नका, तर त्यांना मागून साथ द्या की ती खंबीरपणे काहीतरी करू शकते. या जगात ती तिचं स्वतःचं अस्तित्व निर्माण करू शकते. म्हणून प्लीज कृपया आपल्या माता भगिनींना, आपल्या पत्नीला सपोर्ट करा व पुढे जाण्यासाठी तिला संधी देत जा आणि मागून तुमचा आधार राहू देत जा. बघा, ती तिच्या स्वतःच्या पायावर तिचं अस्तित्व नक्कीच उभं करू शकते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.